नमस्कार मित्रांनो, या माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे आजचा. आणि ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे लई दिवसापासून माझ्या मनात होतं की ब्लॉग बनावं, ब्लॉग बनवायचं सुरू करावं, यूट्यूब चॅनल खोलावं, पण काय मला कामामुळं जमतच नव्हतं. म्हटलं आता बनवायला सुरुवातच करूया, काम आणि हे बघत बघत बनवायला सुरू करूया म्हटलं. मग यूट्यूब चॅनल नवीन केलं, तयार केलं आणि मग ते चॅनल मग खोललं मी आणि अकाउंट बिकाउंट तयार करून नाव बिव टाकून मग हे केलं. आणि आता हा माझा पहिला ब्लॉग मी तयार करतो आहे. आणि तुम्ही मला बरोबरून सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, एवढंच करा. आणि मी इकडं आली रानात, म्हणजे रानात आले बघा, गार वातावरण आहे सगळं. आत्ताच पाऊस पडून गेला एक 10 मिनटापूर्वी. सारखं 10 मिनटं पाऊस येते, 10 मिनटं ऊन पडते, असं सारखं चाललं आहे. म्हटलं आता पाऊस गेल्यावर यावं ब्लॉग बनवायला. मग नेमकं पाऊस थांबला, जरा ऊन पडलं थोडंसं, मग आलो मी इथं ब्लॉग बनवायला रानात. इथं कोण नसतंय, घरं बिरं सगळी लांब असतात. म्हटलं इथं आवाज जाणार नाही, मग इथंच यावं ब्लॉग बनवायला, कारण की तिथं आमच्या गल्लीत सगळी घरच आहेत ना बाजूला, लोकं बिकं बघतात. तरी पण मी आता ट्राय करतो, म्हणजे लोकांनी भेलं की मग ते काय आपल्याला, मग आपण भेटत राहणार येणार नाही आपल्याला. मग आता मी इथनं पुढं ट्राय करीन, बोलायला सुरू करीन, कारण की मला आता बोलाय पण येईना झाले. मला कळेना नेमकं काय बोलायचं ते, आता नवीन आहे ना मी. आणि माझ्याकडं मोबाईल पण नाही. मोबाईल आहे सॅमसंगचा साधा, 3-4 वर्ष झालं मोबाईल हाच वापरते, कारण की जरा पैसे नसल्यामुळं मोबाईल पण घेऊ शकत नाही. माझ्याकडे कॅमेरा पण नाही, आता ह्याच मोबाईलला मी शूट करायला लागलो आहे. तुम्ही सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.